तूर डाळीच्या खरेदीची मागणी करत शिवसेनेने चंद्रपूर कृषी बाजार समितीत आंदोलन केले आहे. कृषी अधिकाऱ्यांना निवेदनासोबत बेश्रमाची झाडे भेट देत यावेळी शासनाचा निषेध म्हणून महिला जिल्हा प्रमुख भारती दुधानी यांनी मुंडन केलं. यावेळी आमदार बालू धानोरकर आणि शिवसैनिक मोठ्या संख्येत उपस्थित होते. चंद्रपूर आणि वरोरा या दोन केंद्रावर सुमारे चौदा हजार क्विंटल तूर खरेदी अभावी पडून आहे.
फेडरेशनचा महाराष्ट्र दिवाळा निघालेल्या महाराष्ट्र सरकारचा तुरीचे चुकारे.
केंद्र सरकार, राज्य सरकार का जो नाफेड के माध्यम से शेतकरियों से, किसानों से जो तुरी खरीदी का एक उनको धोरण दिया गया था कि सोलह मई से इकतीस मई तक उनकी तूर खरीदी की जाएगी, तूर खरीदी के माध्यम से उनको मुआवजा दिया जाएगा उनके इसमें. लेकिन कैसा हुआ कि सोलह मई से इकतीस मई तक जो तूर खरीदी की गई उसमें उनको टोकन दिए गए, उनके आइडेंटिफिकेशन लेकर, उनके जो भी जरूरी कागजात लेकर उनको सिर्फ टोकन दिए गए, उसका न मोच माफ किया गया, न ही उसका कोई मुआवजा दिया गया. अगर ऐसे शेतकरियों के साथ में अन्याय होता रहेगा तो शिवसेना हमेशा ऐसे आंदोलन करती रहेगी.
पणन हे खातं भाजपाकडे आहे आणि हा पूर्ण जबाबदारी केंद्र सरकारची आहे, त्याचबरोबर राज्य सरकारची आहे. जे जे डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे त्याच्यामध्ये जे भोंगळ कारभार होत आहे त्या भोंगळ कारभार बाहेर काढायसाठी आम्ही आंदोलन करत आहोत की चुकीचा निर्णय घेतला तुम्ही, तुम्ही शेतकऱ्याला न्याय न्याय देऊ शकत नाही, मग तुम्ही सरकार सोडा. आम्ही भाजपसोबत जरी असलो तर आम्ही त्याच्या पापाचे मानकरी नाही आहे. आम्ही जनतेला सांगत आहे, जनतेच्या पाठीमागे आम्ही उभं आहोत. आज कर्जमुक्तीचा विषय होता, त्या शेतकऱ्याची कर्जमुक्ती झाली पाहिजे म्हणून शिवसेना रस्त्यावर आली. जिथं जिथं भाजप चुकत आहे तिथं तिथं त्यांच्या डोळ्यामध्ये बोट टाकायसाठी शिवसेना सोबत आहे. शिवसेना त्यांच्या काही त्यांच्यासाठी काय लाल दिव्याच्या गाड्या घेऊन फिरायसाठी किंवा स्वतःच्या स्वार्थासाठी सत्तेत नाही आहे.